जय भीम, नमो बुद्धाय. मागच्या तेरा ऑगस्टला बदलापूर या ठिकाणी आदर्श विद्या मंदिर या शाळेमधील शिशु वर्गात शिकणाऱ्या एका साडेतीन चार वर्षाच्या छोट्या चिमुरडीवरती, चिमुकलीवरती लैंगिक अत्याचार झाला. माणुसकीला काळिंबा फास फासणारी घटना घडली. त्या घटनेचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतोय आणि आरोपीला तात्काळ अपवाद म्हणून फाशीचीच शिक्षा व्हावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. ह्या घटनेच्या विरोधामध्ये आज महाराष्ट्रामध्ये सर्व विरोधी पक्षांनी महाविकास आघाडीने बंदचं आवाहन केलं होतं, परंतु कोर्टाने पक्षांना, राजकीय पक्षांना बंद करण्याचा अधिकार नाही असं म्हणून बंद करण्याच्या विरोधात निकाल दिला. एरवी बेकायदेशीर महाराष्ट्रात बेकायदेशीर सरकार असताना त्याच्यावरती निर्णय देत असताना तारीखवर तारीख तारीखवर चालढकल होत असताना मात्र एका दिवसात बंद करण्याचा पक्षांना कायदेशीर अधिकार असा न्यायालयाचा निकाल आला, उच्च न्यायालयाने निकाल दिला. आणि त्याच्यावरून मला असं म्हणायचं आहे की बहुतेक न्यायपालिकेचं सुद्धा राजकीयकरण होत आहे काय अशी शंका वाटायला लागते. आणि सर्व पक्षांनी बंद ऐवजी निषेध पुकारला गेला, विविध आपापल्या पद्धतीनं मार्गाने आंदोलन केलं आणि करत केलं. त्याच पद्धतीनं आज पुण्यामध्ये महामानव राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुणे स्टेशनच्या जवळील जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या समोरील पुणे स्टेशनवरील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर या महाराष्ट्राचे, ज्यांना आपण पुरोगामी महाराष्ट्राचा जाणता राजा, प्रश्नचिन्ह कंसात नेणता राजा म्हणून ज्यांना म्हणतोय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आपल्या लेकीसहित आपल्या कार्यकर्त्यासहित महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर त्यांनी आज तोंडाला काळं पट्टी या बदलापूरच्या या चिमुरडीवर जो लैंगिक अत्याचार झाला त्याचा निषेध म्हणून आज आंदोलन केलं. हे पाहून मला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी जे आज बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आंदोलन केलं ते पाहून मला आनंद वाटला, समाधान वाटलं, बरं वाटलं की महामानवास पुरोगामी महाराष्ट्राचा जाणता शंकाय म्हणून प्रश्नचिन्ह आणि कंसात नेमता राजा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब महामानवास नतमस्तक झाले आणि आंबेडकरवादच महाराष्ट्राला आणि देशाला वाचवू शकतो. बुद्धानी ठासून भरलेला आंबेडकरवाद, बुद्ध आणि धम्म या विचारानं भरलेला आंबेडकरवादच या महाराष्ट्रातील लेकी बाळांना, या देशातील लेकी बाळांना, महिलांना, मुलींना सुरक्षितता देऊ शकतो. या देशातील कुटुंब, माणूस, कुटुंब, समाज आणि राष्ट्र नैतिक मूल्यावर या राष्ट्राचं आणि समाजाचं आणि माणसाचं नैतिक संचलन व्हायचं असेल तर बौद्ध धम्माशिवाय, आंबेडकरवादाशिवाय पर्याय नाही. हा अप्रत्यक्ष संदेश याच्या आंदोलनाच्या माध्यमातून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी अप्रत्यक्ष संदेश दिला असं मला वाटतं. आंबेडकरवादी स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकारण, जर आंबेडकरवादी आदरणीय शरद शरदचंद्रजी पवार साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये आंबेडकरवादी स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकारणाची दोस्ती केली असती तर महाराष्ट्रातलं असं किळसवाणं चित्र कधीच निर्माण झालं नसतं. महाराष्ट्र एवढा रसातळाला कधीच गेला नसता. प्रत्येक आंबेडकर बौद्ध समाजातील, आंबेडकर समाजातील असो, प्रत्येक जाती, ओबीसी, मराठा यातील विकाऊ नेता, दलाल नेता बेर विकत घेऊन, विकणारा दलाल नेता विकत घेऊन बेरजेच्या राजकारणात शरद पवार साहेब आपण यशस्वी झाला, पण मूल्याचं राजकारण मात्र आपल्या राजकारणातून वजाबाकी केलं आणि महाराष्ट्र आज रसातळाला जातो आहे हेच दिसत. जर आंबेडकरवादी स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकारण रोखण्याचं षडयंत्र आपल्याकडून आपल्या उभ्या आयुष्यात झालं नसतं, आंबेडकरवादी राजकारणाची भीती आपल्याला वाटली नसती, तर कदाचित भाजप सारख्या मनुवादी पक्षाची हुकुमशाही महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली नसती. आपण म्हणाला पुरोगामी महाराष्ट्राचा जाणता राजा, मराठवाडा विद्यापीठाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव नामांतर नाही ते नामविस्तार केलं तरी सुद्धा आपल्या तोंडातून आयुष्याच्या संध्याकाळी सत्य बाहेर आलं, पोटातलं बाहेर आलं की मराठवाडा नामांतर डॉक्टर बाबासाहेब नाम नामविस्तार करण्याचा जो माझा निर्णय होता त्या आयुष्यातील माझ्या सगळ्यात मोठी चूक होती. तरी सुद्धा मागच्या लोकसभा विधानसभेला आणि त्याच्या अगोदर सुद्धा आमच्यातील काही बांडगुळांना आपण आंबेडकरवादी शरद पवार वाटतात, आपला उल्लेख करताना आंबेडकरवादी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब म्हणतात, याचं आश्चर्य वाटतं, काय करणार? सत्तेच्या लाल घोटेपणाची तुम्ही लावलेली सवय ही चटक जात नाही. आम्ही तरी आम्ही नाराज नाही, आम्ही तक्रार करणार नाही. कारण या देशामध्ये ज्या ज्या दलित महाराष्ट्रामध्ये दलित अत्याचाराच्या घटना घडल्या, खैरलांजी सारखा माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना घडल्या, त्याच्या त्याच्या नंतर सातत्याने ते दलित अत्याचाराच्या घटना घडल्या, त्याच्या विरोधात निषेधाचा साधा सूर आणि साधा शब्द सुद्धा तुम्ही कधी व्यक्त केला नाही. पण आम्ही आता नाराज नाही, ह्या घडलेल्या घटना आहेत, घडून गेलेला काळ आहे. परंतु आज म्हातारपणास तर म्हातारपणात तर निदान आपल्याला एक सुप्रिया नावाची एक एकुलती एक मुलगी आहे. ही म्हातारपणामध्ये तुमच्यामधल्या माणुसकीचे संवेदना जागी झाली आणि बदलापुरातल्या त्या चिमुरडीवर चार वर्षाच्या साडेतीन वर्षाच्या चिमुरडीच्या दोन मुलीवर जे अत्याचार झाला त्या अत्याचाराच्या विरोधात निषेध म्हणून तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आपल्या लेकी सहित आंदोलन केलं, तोंडाला काळं फासून आंदोलन केलं. याचा हे पाहून मला बरं वाटतं. आता पवार साहेब, आता नको युती, आता तुमच्याच बरोबर काय नको, आता महाविकास आघाडी आणि महायुती बरोबर युती आणि आघाडी नको, आता प्रस्थापिताबरोबर दोस्ती नको, आता तुमच्या बरोबर दोस्ती, आता आमच्याच बळावरती आमच्याच मतावरती आंबेडकरवादी स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकारण महाराष्ट्रात तयार करू. छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित, महात्मा ज्योतिबा फुल्यांना अपेक्षित, छत्रपती शाहू महाराजांना अपेक्षित, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित, राजमाता अहिल्याबाई होळकरांना अपेक्षित, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना जग बदलण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा घाव घालाय सांगितला. ह्या महापुरुषांच्या विचारानं आता स्वतंत्र आणि राजकारणामध्ये नवीन समीकरण तयार करू, महाराष्ट्राला एक सक्षम, योग्य आणि नैतिक लोकशाहीचा पर्याय देऊ. आदरणीय पवार साहेब, तुमच्याही लेकीच्या सुरक्षितेसाठी आणि महाराष्ट्रातील तमाम लेकी बाळाच्या सुरक्षेसाठी, चिमुरड्या मुलीच्या सुरक्षेसाठी, शेतकऱ्यांच्या, बहुजनाच्या, दलितांच्या, मुस्लिम समाजाच्या इत्यादी बहुजन समाजाच्या विस्थापित गरिबांच्या लोकांच्या कल्याणासाठी महाराष्ट्रामध्ये नवीन पर्याय आम्ही देऊ. ही भूमिका मांडून इथं थांबतो. तत्पूर्वी मला म्हणा अजून पुन्हा मला वाटतं, महामानवास पुरोगामी महाराष्ट्राचा जाणता नव्हे नेणता राज्याचं नतमस्तक. आता आम्ही नवीन आंबेडकरवादी स्वतंत्र आणि स्वाभिमानाचं राजकारण पैदा निर्माण करू आणि एकाही आमच्या चिमुरड्या महिलांच्या अत्याचारावर अत्याचार झाल्याची हिंमत पुन्हा होणार नाही. नैतिक मूल्यावर महाराष्ट्र, शिवरायांचा महाराष्ट्र तयार करू. थांबतो. जय शिवराय, नमो बुद्धाय, जय भीम, जय ज्योती, जय लहूजी, जय अण्णाभाऊ, जय अहिल्या, जय महाराष्ट्र, जय भारत.